आपण मागच्या तीन व्हिडिओंमध्ये एक महत्त्वाचा प्रवास केला. पहिल्या टप्प्यात व्याधी ओळखली, दुसऱ्या टप्प्यात औषध समजून घेतलं आणि तिसऱ्या टप्प्यात अमृत म्हणून नेमकं काय याची दिशा पाहिली. पण या तिन्ही टप्प्यांमध्ये एक गोष्ट मुद्दाम थांबवली, ती म्हणजे ही ओवी प्रत्यक्षात आयुष्यात आपल्या आपल्याला बदलते तरी कशी? आजचा व्हिडिओ माहिती देण्यासाठी नाही, आजचा व्हिडिओ तुम्हाला थांबवण्यासाठी आहे. जर हे शब्द ऐकताना एखादा क्षण असा आला की मन स्वतःशी भिडलं, तर लाईक करा. तो लाईक करा तो लाईक म्हणजे मी स्वतःपासून पळत नाही याची कबुली आहे. या ज्ञान प्रवासात जे नियमित खोलात जायला इच्छुक आहेत त्यांनी मेंबरशिप त्यांच्यासाठी मेंबरशिप आहे आणि ज्यांच्या मनात आणि आज शांत कृतज्ञता दाटून येईल त्यांच्यासाठी सुपर thanks आहे. हा शब्द हा शब्दांशिवाय केलेला नमस्कार आहे. आता थेट माऊलींच्या ओवीकडे जाऊया. ना तरी असाध्य देखून व्याधी अमृतासम दिव्य औषधी वैद्यसूची निरवधी निदानीची. असाध्य म्हणजे जो बदलायलाच नकार देतो. माऊली असाध्य हा शब्द वापरतात तेव्हा तो शब्द फक्त आजारासाठी नाही. असाध्य म्हणजे जो बरा होऊ शकत नाही, कारण तो बरा व्हायचाच नाही. आज अनेक लोक म्हणतात, माझा स्वभावच असा आहे, मी असाच जन्मलोय, माझं आयुष्य असंच आहे. ही विधानं स्वतःचं संरक्षण नाहीत, ती स्वतःची कैद आहेत. जेव्हा माणूस स्वतःला बदलण्याची शक्यता नाकारतो तेव्हाच तो असाध्य होतो. माऊली इथे आजारावर नाही तर मानसिक हट्टांवर बोट ठेवतात. देखोनी म्हणजेच स्वतःला न चुकवता पाहणं. देखोनी म्हणजे पाहिलं, पण ते सामान्य पाहणं नाही. हे पाहणं आहे सबबी न देता, दोष ढकलल्याशिवाय आणि कारण न शोधता. आपण आयुष्यात नेहमी काय करतो? राग आला, समोरचं वाईट, दुःख आला, परिस्थितीच अशी आहे, अपयश आलं, नशीब खराब आहे. पण माऊली म्हणतात, जो स्वतःकडे पाहतो तोच बरा होण्याच्या मार्गावर येतो. स्वतःकडे पाहणं ही सर्वात कठीण साधना आहे, कारण तिथे मुखवटे चालत नाही. अमृतासम म्हणजे गोड नाही, ते मुक्त करणारे. अमृत म्हणजे नेहमीच सुख, नेहमीच आनंद, हा मोठा गैरसमज आहे. माऊलींचं अमृत म्हणजे कधी सत्य दाखवतं, कधी भ्रम तोडतं, कधी आपली चुकीची ओळख उघडी पाडतं. ते गोड वाटेलच असं नाही, ते मुक्त करतं. जसं कडू औषध शरीर वाचवतं तसं अमृत मन वाचवतं. दिव्य औषधी बाहेर नाही, ते आत शांत करणारे. हे औषध मंदिरात मिळत नाही, प्रवचनात साठत नाही, शब्दांमध्ये अडकत नाही. हे औषध आहे दृष्टी बदलण्याचं. ज्या दिवशी माणूस माझ्या सगळ्या समस्या बाहेरच्या नाहीत, माझ्या दृष्टीमुळे आहेत, त्या दिवशी औषध लागू होते.
वैद्यसूची निरवधी म्हणजे आयुष्याचा गुरुच आहे. माऊली फार सूक्ष्म गोष्ट सांगतात. वैद्य म्हणजे मुक्त गुरु नाही. कधी अपयश कधी वैद्य असतं. अपमान वैद्य असतो, एकांत वैद्य असतो, दुःख वैद्य असतं. कारण जे तुम्हाला थांबून स्वतःकडे पाहायला लावतं तेच खरं औषध. निदानीची म्हणजेच मुळावर हात. आपण सगळे आपण सगळे लक्षणावर काम करतो. राग कमी करायचा, चिंता टाळायची, दुःख विसरायचं, पण मुळावर नाही. मूळ आहे मी वेगळं आहे, माझं दुःख मोठं आहे, माझ्यावर अन्याय झाला आहे. जोपर्यंत ही कथा जिवंत आहे तोपर्यंत व्याधी जिवंत आहे. माऊली औषध देत नाही, ती कथा थांबवतात. इथपर्यंत ऐकताना जर मन थोडंसं शांत झालं असेल तर कॉमेंटमध्ये जय हरी माऊली लिहा. जे लिहिणं म्हणजे ओवीला ओवीला दिलेलं उत्तर. आता हे औषध कसं लागू होतं आणि क औषध लागू झालं का? ही आज आजची ही ओवी तुम्हाला अस्वस्थ करत असेल तर समजा ती काम करते, कारण बदल नेहमी अवस्थेतूनच येतो. सबस्क्राईब करून या ज्ञान प्रवासाची पुढची पायरी तुमच्यापर्यंत येऊ द्या. आणि आज ज्यांच्या मनात आज कृ शांत कृतज्ञता आहे त्यांच्यासाठी सुपर thanks हा मौन नमस्कार आहे. जय हरी माऊली.